श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा सप्टेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विघ्नराज संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी उपवास, गणपती बाप्पांची पूजा आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. संकष्टी चतुर्थी हा गणपतीला समर्पित असणारा दिवस आहे आणि पितृपक्ष हा पितरांसाठी असतो आणि या दोन महत्त्वाच्या तिथी एकत्र आल्याने गणपतीच्या पूजेने पितरांनाही विशेष लाभ मिळतो असे म्हटले जाते. गणपती हे विघ्नहर्ते आहेत, त्यामुळे पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होतात आणि जेव्हा संकष्टी चतुर्थी ही पितृपक्षामध्ये येते तेव्हा गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असते. म्हणजेच आपण पितरांसाठी जी काही सेवा करत असतो किंवा श्राद्ध पिंडदान जेव्हा आपण पितरांसाठी या पितृपक्षामध्ये करत असतो तेव्हा गणपती बाप्पांच्या कृपेने त्या कार्यामध्ये कोणतेही अडथळे जे आहे तर ते येत नाही. पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा करून पितरांसाठी प्रार्थना केल्यास पितरांना शांती मिळते आणि ते प्रसन्न होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा तुमची पूर्ण करतील. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी करायचा आहे, कारण उद्या पितृपक्षातील ही संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. आणि बघा, योगायोगाने ही चतुर्थी तिथी बुधवारी आलेली आहे.
कारण बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी तिथी आल्यामुळे या चतुर्थीचं महत्त्व हे खूप अधिकच वाढलेलं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश हे स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती जे गणेश तत्व असतं तर ते इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे किंवा तुमच्या घरीच हे पान असेल तर तेच तुम्ही घेऊन हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर तुम्हाला बारापर्यंत शक्य झालं नाही तर मग दुपारी बारा ते तीन ही जी वेळ आहे तर ही सोडून द्यायची आहेत आणि तीन नंतर तुम्ही संध्याकाळपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट, तडजोड करत असतो. परंतु बघा, कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले किंवा कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही. किंवा बघा, कधी कधी आपलं एखादं काम जे आहे तर ते अगदी पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा ते काम आपलं अपूर्ण जे आहे तर ते राहत असते. आणि म्हणून प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी अस-, असतील किंवा तुम्हाला शत्रूचा त्रास होत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु आपल्या मागे ते आपलं वाईट होण्यासाठी प्रयत्न करत असतात. जर तुमच्याही आयुष्यामध्ये अशा शत्रूचा त्रास असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल, तसा कोणताही शत्रू जो आहे तर तो या उपायाने संपूर्णपणे नष्ट होईल. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी ह्या दूर होतील. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक दुर्वा टाकायच्या आहेत आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे.
स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या शास्त्रामध्ये अनेक अशी झाडे झुडपे सांगितली आहेत की त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते. जेव्हा आपण विशेष तिथीवरती या झाडासंबंधित काही उपाय करतो तेव्हा या उपायातून आपल्याला ती दैवी शक्ती जी आहे तर ती प्राप्त होत असते. आणि म्हणून असेच एक दैवी शक्ती असलेलं पान आहे ते म्हणजे तमालपत्र, ज्याला आपण तेजपत्ता असे सुद्धा म्हणत असतो. आणि हे तमालपत्र आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो. परंतु या तमालपत्रामध्ये एक दैवी शक्ती आहे, ते सूर्य आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून धार्मिक विधींमध्ये त्या तमालपत्राचा उपयोग जो आहे तर तो आवर्जून केला जातो. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तमालपत्र लागणार आहे. तमालपत्र घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं किंवा त्याला होल पडलेले आहेत, देठ नाही आहेत असं घेऊ नका. अखंड चांगलं एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घरी असेल तर तेच तुम्ही वापरू शकता, नसेल तर तुम्हाला बाहेरून विकत आणायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवामध्ये तुम्हाला पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे. यानंतर दुसऱ्या तमालपत्राची एक काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला या तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची आहे. तमालपत्राचा जो मऊ भाग असतो गुळगुळीत, तर त्या भागावर तुम्ही तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्ही इच्छा लिहू शकता. जसे की तुमच्या मुलांसाठी हा उपाय तुम्ही करत आहे, मुलं अभ्यास करत नाही तर तुम्हाला लिहायचं आहे माझी मुलं अभ्यास करत आहे असं लिहायचं आहे. म्हणजे प्रेझेंटमध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहेत की ती इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे. किंवा मग तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा आहे तर मला नोकरी मिळालेली आहे. किंवा तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू आहे तर माझ्या आयुष्यातील शत्रू हा संपला आहे असं तुम्हाला प्रेझेंटमध्ये तुमची इच्छा जी आहे तर ती त्या पानावरती लिहायची आहे. तेजपत्ता हा भरपूर मोठा असतो, त्या पानावर आपण आपली इच्छा जी आहे तर ती सहज लिहू शकतो. म्हणून कुंकवाने तुम्हाला त्या पानावरती तमालपत्राची एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिल्यानंतर न काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत.
आणि ते तांदूळ तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हे जे पान आहे तर हे तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर सात दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्याला तीन दल किंवा पाच दल असतात, अशा फक्त सात दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याची एक तुम्हाला एक जुडी तयार करायची आहेत आणि ह्या सात दुर्वा ज्या आहेत तर तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरीसुद्धा ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर एक काळी मिरीसुद्धा तुम्हाला त्या पानाच्या वरून ठेवायची आहेत. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्या पानाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला बाप्पांना अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच राहू द्यायचं आहे. सायंकाळी सात वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बाप्पांसमोर एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला जी काळी मिरी आहे तर ती तुम्हाला त्या पानावरती ठेवून ते पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. दुर्वा तुम्हाला साईडला काढून ठेवायच्या आहेत आणि ते पान जे आहेत तर ते तुम्हाला त्या दिव्यावरती धरून जाळायचं आहे आणि मनोमन तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. जसे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या मुलांसाठी हा उपाय तुम्ही करत आहेत, तर माझ्या मुलाची प्रगती झालेली आहे, माझ्या मुलाची प्रगती झालेली आहे किंवा माझ्या जीवनातील शत्रू हा संपलेला आहे असं म्हणत तुम्हाला ते पान जे आहे तर ते जाळायचं आहे. पानावर जी इच्छा तुम्ही लिहिलेली आहे तर तीच इच्छा म्हणत तुम्हाला हे पान जे आहे तर ते जाळायचं आहे. पान जाळून झाल्यानंतर ना ती जी राख असणार आहे तर ती तुम्हाला उचलून बाहेर फेकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या पितृपक्षातील चतुर्थीला करायचा आहे. करून बघा, अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होऊन तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर उद्या तुम्हाला जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावणार आहेत तेव्हा दिवा लावताना त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहे तर तुम्हाला आवर्जून टाकायचे आहेत, कारण पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये ही चतुर्थी तिथी आलेली आहे, त्यामुळे काळे तीळ टाकून आपल्या घरामध्ये दिवा लावायला या दिवशी विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्ही अगदी चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या देवघरासमोर जो दिवा तुम्ही नेहमी लावतात त्या दिव्यामध्ये तुम्हाला हे काळे तीळ जे आहे तर ते टाकायचे आहेत.
यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत किंवा घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर तो दूर होत असतो असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के खात्रीशीर आहेत. नक्की करून पहा, त्याचं तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.